नाव काय बोलला तुझं?
पवार. हे नाव पूर्ण सांग परत.
सतीश सुभाष पवार.
सतीश सतीश सुभाष पवार.
अरे वा, मोज मोज मोज.
चाळीस.
बरं, किती होते बघ पूर्ण. कधी लावला धंदा तू?
पाच. ऐंशी नव्वद.
किती?
ऐंशी नव्वद समजा.
ऐंशी नव्वद आहे. बरं, किती होतील त्याचे? किती?
दहा ते वीस, दोन ते चाळीस, तीन ते साठ,
बरोबर. बरोबर. बरोबर.
चार ते ऐंशी, पाच ते शंभर, एक एक ते ऐंशी.
बरोबर. एक्क्याऐंशी. टोटल एक एक किती आहेत?
जातो.
हे थांब, हे थांब, थांब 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 जरा, थांब जरा, दोन मिनिटं थांब.
म्हणजे
थांब दोन मिनिटं.
चालूच काय?
नाव काय तुमचं जरा?
हे काय करतो तू?
थांबा जरा दोन मिनिटं. अहो, त्याच्या त्याचे जिगर बघा, एवढा लहान मुलगा भाजी विक्रीचं बसून.
अरे हो, इथं आता लोकलची गर्दी होणार, तू तिकडे जाऊन बस प्लॅटफॉर्मला.
हो, त्याला मी घेतो, मी त्याला त्यासाठीच घेतो.
हा, इथं गर्दी होणार.
थांबा तुम्ही, थांबा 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 तुम्ही थांबा जरा.
हा, एका बाजूला घ्या कुठं तरी.
तो आम्ही नाही घेतलाय, तो पहिल्यापासून आहे इथे.
ते बंद करत होता आणि त्याला उचलून जाऊन द्या.
असं नाही बोलायचं त्याला.
काय पब्लिकची गर्दी, चि- चिरडून जाईन ते.
तुम्ही ना त्याचं पोट नाही भरणार. त्याला प्रेमाने सांगायचं, लहान मुलगा आहे तो.
त्याला एक दिवस ना, मी रोज सांगतो त्याला.
प्रेमाने सांगायचं.
प्रेमाने चार वेळा सांगितलंय.
चल उठ बीट हे नाही बोलायचं. याच्या- याच्यासाठी ना बरेच परप्रांतीय बसले, त्यांना बोलायचं.
कुठे तो?
मराठी मुलगा आहे तो.
मराठी विचारा बरं.
विचारा त्याला, काय नाव विचारा.
नाव काय तुझं?
आणि सुभाष पवार.
काय काय?
सतीश सुभाष पवार.
आता तो बाजूला फुलवाला बसतो कुठे?
अहो साहेब, त्याला या या अगोदर चार वेळा समजावून सांगितले की इथं नको बसू तो.
बंद करतो कशासाठी करता?
आपलं काय आहे, माझं काय म्हणणं आहे, लहान मुलगा जर वय नाही कमवायचं तरी तो कमवतोय
टेन्शन घेऊ नका तुम्ही, आम्ही काही चुकीचं नाही करत आहे.
अहो
ना, आपण काय करूया?
तो धंदा शिकला साहेब, मराठी
तुम्ही शाळेत जा पाहिजे, शाळेत.
अहो पण आमचं म्हणणं
मुलगा धंदा शिकला, ह्याच्यात आम्हाला अभिमान आहे.
तो अभिमान नाही, उलट मराठी
काय म्हणलं,
एवढ्या लहान वयामध्ये तो अर्थकारण शिकतोय साहेब.
मुलांनी शाळेत जाऊन मोठं झालं पाहिजे.
शाळेत जाणार, धंदा शिकायला पाहिजे.
तुम्हाला मी काय म्हणलं, फक्त इथं बसून आम्ही त्याला ह्या अगोदर पण सांगितलं
तुम्हाला भैया लोकांचे धंदे चालतात,
ह्या लोकांना नाही साहेब,
बाबा इथं नको.
भैया लोक कुठेही बसला तरी चालतो.
उलट आपला आपला पोरगा शाळा शिकला पाहिजे
यासाठी आपण व्यवस्थित काहीतरी बंदोबस्त करूया. आपण असं काहीतरी करता येईल असं करूया.
शाळा शिकणार ना, तर धंदा शिकला तो.
आणि वर जायला पाहिजे.
प्लॅटफॉर्मला जाऊन बसू ते, अजून काय करायचं मग?
धंदा काय, तुम्ही डोकं असेल ना
काय चल
इथं गर्दी आता
शिकून काढा, शिकून
चल काय होतं माहितीये, चल उठ बीट असं बोलायचं ना त्याला.
लोकल लाईनची गर्दी.
ब- बघून घ्या पहिला कोण काय आहे.
हो, माझं काय म्हणणं आहे, त्यांनी शाळा शिकलं पाहिजे.
अहो, हे पूर्ण संपूर्ण महार शिकेल ना तो. आपण सहकार्य करूया ना सगळ्यांनी, त्या सोबत आहे, शिकवूया त्याला.
हो, हो ना, करणार.
चला, हा?
हा,
अरे इथं पूर्ण महाराष्ट्र परप्रांतीय व्यापलाय, ते तुम्हाला दिसत नाही?
त्याला चांगलं,
मराठी मुलगा व्यवसाय करतोय, त्याला तुम्ही बोलता उठ उठ.
अहो त्याला चांगलं ह्याच्या अगोदर साहेब दहा वेळा सांगितलेलं आहे.
अहो साहेब, प्रेमाने बसवा ना बाजूला त्याला, बोला ना त्याला प्रेमाने बाजूला बस.
प्रेमाने नाही, त्याला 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 मी एवढं सांगितलं प्लॅटफॉर्मला जाऊन बस.
प्रेमाने बसवा, लहान मुलगा.
आपण कमवतो ना पैसे, मी काय म्हणतोय, थोडासा एक समाजाचा एक भाग बनवूया ना आपण सगळ्यांनी मिळून.
हा
हा, नाही नाही, अगदी
अहो साहेब
त्याला एक टेबल देऊया घेऊन इथे साहेब.
बरोबर आहे. हो.
रोजच करतोय आम्ही, आम्ही समाजाचाच भाग आहे, रोज
हा,
काय मग
करतोय.
नाही नाही नाही,
मी त्यांचं बघितलं तर कसे बोलले, हे उठीत ना, असं होतं का?
कुणाला झालं असेल. ए बाबा प्लॅटफॉर्म.
झाला असेल नाही, त्याला बोललं पाहिजे, अरे बाळा तू बाजूला बस, तुला टेबल देतो.
लहान पोरगा आहे.
आज आज काय चाललंय राज्यामध्ये, तो एक लहान मुलगा पोटाची खळगी भरायला तो बसलाय, धंदा करतोय इथे, दोन
काय घरच्या हालाकाची परिस्थिती असेल, तो खळगी वाढायला बसलाय.
अहो त्याला चार वेळा
रुपयाला एक एक भाजीची
हा
सांगितलं तिकडे जाऊन बस म्हणून,
जुडी विकतोय.
हा
प्लॅटफॉर्मला जाऊन बस म्हणून, इथं बसू नको. आता हे पब्लिक.
बोलण्याची साहेब ऐकून घ्या, बोलण्याची पद्धत असते, लक्षात आलं का?
पद्धत असते.
एवढा जो परप्रांतीय जो व्यापलेला जो शहर आहे, तुम्ही बोलात का जाऊन कधी गाड्या आठवा करून?
हा हो,
तुमच्याकडे आल्यानंतर आमच्या तक्रारी तुमच्याकडे असतात, बघा जाऊन काय बोलता तुम्ही, पालिकेला सांगा, नगर परिषदला सांगा,
भरपूर.
आता आमची हद्द असेल तर आम्ही करतोच.
बोलता की नाही? चला माझ्याबरोबर स्टेशन प्लॅटफॉर्मच्या बाजूला चला, जे अनधिकृत सिलेंडर आहे त्यावर तक्रार करा,
घेऊन नाही, आम्ही विकत घेतलंय त्याच्याकडून. ते
हो
अनधिकृत सिलेंडरवरती तक्रार करा.
कुठे जात नाही तो, विकलाय ना त्यांनी.
ते रेल्वेचं काम आहे, रेल्वेला तुम्ही तुम्हाला तक्रार करायची स्टेशन मास्टरला जाऊन करा.
हो,
बरोबर ना? तुम्ही बोललात ना रेल्वेचं काम आहे साहेब, मग हे असंच आहे, मग तुमचं काम काही नाही का?
हा रेल्वेचं काम चालू आहे. नाही आमचं नाही, ते रेल्वे तुम्ही जाऊन तक्रार करा तिथं. हे सिलेंडर
मग तुम्ही तुम्ही अशा लहान मुलाला दमदाटी करू नका, मला हे मला हे
करू नका.
कुणी जाऊन दाटी केली.
म्हणायचं तुम्हाला. तुम्ही काय बोल,
अहो त्याला चांगलं ह्याच्या अगोदर चार वेळा सांगितलेलं आहे त्याला, तू तिकडं बस.
तुझं नाव काय बाळा? काय पूर्ण नाव सांग.
हा,
त्याला याच्या अगोदर चार वेळा सांगितलेलं.
साहेब तुझं वय आहे काय कमवायचं साहेब? त्याच्या जिगरेचा ना सत्कार केला पाहिजे तुम्ही लोकांनी.
कमू आहे वय का? आज काय परिस्थिती आहे? हा, आणि अन्याय करतात ते.
त्याला आता चांगलं बसायला जागा देतोय तर.
हा,
ज्या गोष्टीमध्ये बोलायचं त्या गोष्टीत बोला. दे बेटा, किती भाजी आहे तुझी,
खानदानाला सगळी सूट,
किती द्यायची तुला?
सगळी मोकळी.
बाहेरच्यांना सूट आहे, आपल्या माणसांना सूट नाही.
हा, सूट नाही
मग तेवढा लहान मुलगा आहे तो धंदा करतोय,
म्हणलं मग बरोबर का? असं लोक एकत्र जमलं पाहिजे.
तू करायचं बेटा धंदा,
चोर यांना सगळं माहिती आहे. हा, गरीबाला आज काय अवस्था आहे आज.
किती आलं तुझे? हे तीनशे
हो, हा
कर तो बिनधास्त धंदा. हा
हा काय
जय महाराष्ट्र.
जा घरी.
मराठी एकीकरण समितीचा.
आता आता विजय असो.
साहेब ठेव बॅगेत.
हा ठेवतो ना.
नालायक माणसं लहान पोराला, अहो तो बसला इथे, हे चल उठ उठ.
नालायक माणसं मग
काय तुमचं काय म्हणणं आहे काका?
एकदम करेक्ट माझं म्हणणं, एकदम चांगलं केलं.
हे चांगलं केलं यांनी.
मला सांगा, मी चांगलं त्या ठिकाणी इकडे यायला तयार आहे.
हे चुकीच आहे ना, तुम्ही त्याला प्रेमाने बसवा ना, टेबल द्या एखादा दोनशे तीनशे रुपयाला टेबल घेऊन द्या.
खांद्यामुळे मग यादा पैसे झाले का कुठेही बसा, भ्रष्टाचार.
हा हा काय फालतूगिरी.
शंभर शंभर रुपये घेतात,
तुमचं काय म्हणणं आहे?
आणि एका लहान मुलाला पाच पाच पोलीस येऊन दमदाटी करतात.
तुम्ही मला आवडलं, छोट्या बाळाबद्दल एवढं केलं, मला आनंद आहे.
पाच पाच काय त्याचं वय आज त्याचं खेळण्याचं वय आहे.
आनंद आहे ना? हे गरजेचं आहे हो मराठी मुलांना.
हो, पण काहीतरी काहीतरी घरी अडचण असेल, वडील आजारी असतील, आई आजारी असेल, बहीण आजारी असेल, कोणतरी आजारी असेल ना, म्हणून तो लहान मुलगा तळमळीने करायचा प्रयत्न करतो.
एक दिवशी असे वडील सर्व कमी असणारच, म्हणून तलमाने करायचा बदला पुढे होतं का ते सहकार्य करायलाच पाहिजे, पाहिजेच पाहिजे.
आपण काय केलं पाहिजे? आपण सहकार्य केलं पाहिजे. आपण काहीच करू शकत नाही, सहकार्य करूया आपण. बाहेरच्या परप्रांतीयांना पूर्ण व्यापलेलं आहे.
इथे युपीवाला भैया बसला असता ना, त्याला काय बोलले नसते हे लोक.
या या बोला.
नसतं बोलले, काहीच नसतं बोलले.
ते माणसं चांगले माणसं आहेत, चांगल्यासाठी
हा मग.
जेव्हा साहेब.
करते ते.